बघा, ही कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, त्या पॅटर्न मध्ये हा मुखवटा काढलाय आणि हा पडणार आपल्याला चारशे रुपये.
ओके.
सजवलेलीच येणार, नथ सकट येणार ती.
बारीक असं डायमंड वर्क आहे त्याच्यावर.
हे स्किन टोन मध्ये आता नवीन आलेत छोटे पॅटर्न, हे पडणार आपल्याला सिक्स फिफ्टीला.
ओके.
आता नवीन आलेत छोटे पॅटर्न, हे पडणार आपल्याला सिक्स फिफ्टीला.
ओके. हे तीनशे चाळीस ला. मज्जा पिंकचा जर तुम्ही व्हिडिओ दाखवून इथे आला तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट देईल असं त्या दादाने सांगितलंय. महालक्ष्मी साडीचं अजून एक त्यांच्याकडे पॅटर्न आहे ज्याला पूर्ण प्रॉपर असं वर्क केलंय. यावर दागिने घालायची गरज नाहीये. ही अशी माळ दिली आहे त्यांनी आणि आतमध्ये मंगळसूत्र आहे. याला तुम्ही सजवू शकता. तुम्हाला इयरिंग्सला ऑप्शन आहे, नथ साठी त्यांनी ऑप्शन ठेवला आहे.
ही सात इंच, सात इंच थ्री फोर्टी, तीनशे चाळीस आणि नऊ इंच घेतला त्यामध्ये तर तीनशे ऐंशी.
आणि प्राइस तीनशे चाळीस ला आहे. टू एटीला सात इंच. आणि वेल्वेट मध्ये जी आहे ती, वाव किती सुंदर आहे वेल्वेट. इथे तुम्ही पाहू शकता चंद्रकोर पॅटर्न मध्ये सुद्धा सा-, देवीच्या साडीचा ऑप्शन आहे. हा एक स्टँड आलाय जो वेणीसाठी युजफुल आहे.
ते नारळामध्ये टाकायचा, ते नारळ असा जाणार त्यामध्ये, मग त्यावर तुम्ही मुखवटा लावू शकता, मग तुम्ही सगळं सजवू शकता ते.
हा हा कलश, हा ओके. आणि बाजूला कितीला असतंय? हॅलो, मी स्नेहा गावकर. मज्जा पिंक मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी आले दादर येथे आणि इथे येण्याचं स्पेशल कारण म्हणजे आता मार्गशीर्ष महिना येतोय. बरं, मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी देवीची पूजा केली जाते, त्यासाठी लागणाऱ्या देवीचे मुकुट, साड्या, ज्वेलरी हे सगळं स्वस्त आणि मस्त दरात कुठे मिळतं, त्याची क्वालिटी काय आहे, हे सगळं मी तुम्हाला आज या व्हिडिओ मार्फत दाखवणार आहे. तर आज मी आले Shree swami samarth agarbatti centre येथे, दादरला आहे मी आता. दादर स्टेशनला उतरलात की समोरच्याच लेनमध्ये विसावा गल्ली जी आपण म्हणतो त्या गल्लीमध्ये हे शॉप आहे, रस्त्यावरच आहे हे शॉप. आणि इथे आपण पाहणार आहोत देवीसाठी लागणाऱ्या साड्या एकदम रिझनेबल आणि स्वस्त आणि मस्त अशा दरात काय आहेत त्या आपण पाहणार आहोत. चला तर मग. तर मी आले दादरला आणि Shree swami samarth agarbatti सेंटरला आज मी आले. आणि आता गुरुवार येत आहेत, मार्गशीर्ष मधले गुरुवार. सो देवीचे मुकुट, देवीला सजवण्यासाठी लागणाऱ्या साड्या, दागिने हे यांच्याकडे अगदी स्वस्त आणि चांगल्या रेंजमध्ये आणि चांगल्या क्वालिटीमध्ये मिळतात. नेमकं काय काय कलेक्शन आहे त्यांच्याकडे ते आज आपण पाहणार आहोत. तर आपल्याला ते माहिती देतील. तुम्ही पाहू शकता इथे स्क्रीनवर खूप सारे त्यांच्याकडे ऑप्शन्स आहेत. सुरुवात करूया आपण. ही सुंदर अशी महालक्ष्मीची मूर्ती आहे.
तर बघा, ही कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, त्या पॅटर्न मध्ये हा मुखवटा काढलाय
वाव, प्लास्टिक आहे हे.
नागवाला. जर तुम्हाला नाग नको असेल, हा हे ॲक्रेलिक प्लास्टिक मध्येच आहे, नाग नको असेल तर तुम्ही काढू शकता. आणि हा पडणार आपल्याला चारशे रुपये.
ओके ओके, तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आणि रेखीव आहे ती मूर्ती, मुकुट जे आहे ते.
तसंच महालक्ष्मीमध्ये आपल्याकडे फायबर मध्ये पण आहे, वर्क मध्ये.
त्यानंतर तुम्ही
ह्यामध्ये दोन व्हरायटी आहेत, दोन डिझाईन आहेत. हा एक पॅटर्न आहे आणि अजून एक पॅटर्न आहे. त्यासाठी तुम्ही शॉपला भेट द्या.
याच्यावर तुम्ही पाहू शकता मोत्याचं पूर्ण नक्षी बारीक काम केलंय तुम्ही, सुंदर असं पॅचवर्क आहे त्याला, खूप सुंदर आहे, खूप रेखीव मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. ही कितीला आहे दादा?
ही पंधराशे रुपये
पंधराशे. पण हे फायबर मध्ये टिकाऊ आहे आणि हे वेल्वेटचं आहे, त्याच्यावर बारीक डायमंड वर्क केलेलं आहे.
फायबर मध्ये
खूप सुंदर बारीक काम केलंय. हीच त्याची मोठी साईज आहे, मी ओपन करून दाखवते.
महालक्ष्मी बारा इंच.
बारा इंच. वाव, खूप सुंदर आहे. नथ सकट सगळं पूर्ण हेच.
हा सजवलेलीच येणार, नथ सकट येणार ती.
ओके, बारीक असं डायमंड वर्क आहे त्याच्यावर. हे सुद्धा मट कोणतं आहे?
हे फायबर फायबर हे बाकी सगळे फायबरचेच आहेत.
ॲक्रेलिक फायबर फायबर. ओके, तुम्ही पाहू शकता. हे कितीला आहे?
ही अठराशे पन्नास.
अठरा. सेम रेटलाच विकता की काही कमी जास्त करता?
नाही नाही सेम रेट, जे आता व्हिडिओमध्ये सांगतोय तेच सेम रेट राहणार.
जो व्हिडिओमध्ये रेट आहे त्यांनी सांगितलंय त्याच रेटला विकणार. हा रिझनेबल रेट आहे, यापेक्षाही बाहेर जास्त महागड्या किमतीत लोक विकतात. नेक्स्ट आपण पाहतोय जसं सुंदर असं मुकुट आहे, डोळे तुम्ही पाहू शकताय आणि इथे नथ घालायला त्यांनी ऑप्शन ठेवलाय, होल आहे नथ घालायला. इयरिंग्स तर त्यांनी कनेक्टेड आहेत त्याला, मोत्याचं वर्क आहे. हे कितीला आहे?
ही धनलक्ष्मी आता स्किन टोन मध्ये नवीन आले, हे जास्त चालतात.
हा हा
ही पडणार पंधराशे रुपये.
ओके,
हे आपला रनिंग प्रोडक्ट आहे. यामध्ये तीन पॅटर्न आहेत सेम फेस मध्ये.
ही
एक हा घ्या,
ही एक,
हा एक घ्या.
याला पूर्ण डायमंड वर्क आहे ना?
प्राइस पण सेम आहे, फक्त हा थोडा वेगळा.
पंधराशे. फक्त डिफरन्स काय आहे? मळवट भर,
मळवट भरलेली आहे. अजून एक मळवट येते त्यामध्ये रेड येल्लो, ती पण आहे.
मिक्स मळ मळवट असते.
हा हा
ही आहे महालक्ष्मी.
हे स्किन टोन मध्ये आता नवीन आलेत छोटे पॅटर्न.
ओके,
हे पडणार आपल्याला सिक्स फिफ्टीला. त्यामध्येच अजून हा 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 बा
कलशावर व्यवस्थित बसेल ना? इथून पाठीमधून कलशाला बांधायला त्यांनी खूप मोठा धागा दिलाय आणि चांगलं कोरीव काम आहे, याच्यावर सुद्धा डायमंड वर्क आहे. एकविरा पण आहे, प्लास्टिक मध्ये आहे ही एकविरा. याची काय रेंज?
ही वर्कवाली आहे, ही सातशे रुपये.
ओके, आणि त्याचा एकविराचा दुसरा ऑप्शन पण आहे. हे कोणतं मटेरियल आहे?
हे स्किन टोन मध्ये प्लास्टिकच आहे हे पण, पण ॲक्रेलिक वाला आहे.
हम्म ओके, थोडं हा थोडं वर्क केलंय त्याच्यावर आणि तुम्ही पाहू शकता इथे बांधायला नॉट येईल ना.
हे हजार रुपये वर्कवाला बांधायला. हम्म.
स्किन टोन मध्ये आहे, बारीक चांगलं काम केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा जो थर्ड ऑप्शन आहे तो बेस्ट ऑप्शन आहे, फायबर.
हे फायबर मध्ये आहे पूर्ण. ही पडणार बाराशे रुपये.
ओके,
हे पण आपलं रनिंग प्रोडक्ट आहे, खूप चालतं.
डायमंड वर्कच इतकं सुंदर केलंय त्यांनी, खूप कोरीव काम आहे, रेखीव दिसतीये ती. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी तुम्हाला जर तुमचेही उपवास असतील आणि देवीचे मुकुट तुम्ही शोधत असाल तर हा बेस्ट ऑप्शन आहे Shree swami samarth agarbatti centre Dadar. Address मी तुम्हाला सांगणारच आहे व्हिडिओच्या शेवटी. नेक्स्ट मी तुम्हाला एक ऑप्शन दाखवते. इथे मला एक दिसते हुबेहूब एकदम देवीसारखे स्किन स्किन टोन आहे ना हा पण.
स्क्रीन
हा, याला तुम्ही सजवू शकता. तुम्हाला इयरिंग्सला ऑप्शन आहे, नथ साठी त्यांनी ऑप्शन ठेवलाय, टिकलीला पण त्यांनी ऑप्शन ठेवलाय. तुम्ही हे सजवल्यावर तुमच्या परीने हे सजवू शकताय तुम्ही, म्हणून त्यांनी थोडं मोकळं असं ठेवलंय. मुकुट आहे, हे फायबर आहे ना?
फायबर.
ही कितीला आहे?
ही पंचवीसशे.
पंचवीसशे.
वेगवेगळे आहेत. ही तेवीसशे साईजनुसार.
ही साईज नुसार आहे ना?
यामध्ये डिस्काउंट मिळेल आपल्याला. जे पण व्हिडिओ बघून येतील त्यांना दहा टक्के डिस्काउंट मिळेल.
मज्जा पिंकचा जर तुम्ही व्हिडिओ दाखवून इथे आला तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट देईल असं त्या दादाने सांगितलंय. त्यामुळे तुम्ही नक्की इथे व्हिडिओ माझा दाखवा आणि त्यांच्याकडून डिस्काउंट घ्या आणि इथे लवकरात लवकर येऊन शॉपिंग करा. यानंतर मी तुम्हाला एक दाखवतेय, खूप सुंदर इथे असं साड्यांचं कलेक्शन आहे. देवीला सजवण्यासाठीच्या साड्या आहेत त्या. मी आता त्या दादाला विचारते की काय म्हणजे काय रेट आहे, काय मटेरियल आहे, आपण त्याच्याकडून जाणून घेऊया सविस्तर. हे वाला छोटं.
हे बघा, हे वेल्वेट कोल्हापुरी. हा एक नवीन पॅटर्न आला, अन्नपूर्णा पॅटर्न.
आणि पण मग माझा प्रश्न असा आहे की देवीसाठी जेव्हा घेतात तेव्हा लहान मोठी साईज कलशावर असं.
कलश कलश बघून घेतात, कळशावर असतं, मुखवट्यावर काय ना, तुमचा कलश जसा आहे.
ओके.
आता हे यामध्ये सहा कलर आहेत टोटल. हा नवीन पॅटर्न आलाय अन्नपूर्णा पॅटर्न. यामध्ये दोन साईज येतात, एक सात इंच आहे, नऊ इंच आहे. सात इंच घेतला थ्री फोर्टीला आहे, सात इंच आहे.
ही किती इंच आहे? ही सात इंच आहे, तुम्ही पाहू शकताय. हे कलशाला हे ओपन होतं नाही ना, असंच असतं ना असं.
नाही नाही, हे एवढंच.
आणि हे त्याचं शेल आहे ना असं वरून, खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकताय.
हा वरचा
स्टिचेस खूप चांगले केलेले आहेत त्यांनी, काट आहे त्याला, हा एक वेगळा पण. आणि त्याचे कलर्स ऑप्शन खूप चांगले कलर आहेत यार.
कलर आहे
येल्लोला ग्रीन कॉम्बिनेशन आहे, ग्रीन आहे हा, त्याला रेड आहे आणि हा रेड दाखवला मी.
रेड, पिंक, मोरपिसी.
एक पिंक मोरपिसी पण आहे, खूप सुंदर दिसतोय मोरपिसी रंग. ओके, तर खूप सारे ऑप्शन आहेत. ही साईज काय आणि प्राइस?
ही सात इंच, सात इंच थ्री फोर्टी, तीनशे चाळीस.
तीनशे चाळीस ला आहे,
आणि नऊ इंच घेतला त्यामध्ये तर तीनशे ऐंशी.
तीनशे ऐंशी. ओके, पाहू शकताय तुम्ही महालक्ष्मी पॅटर्नची ही साडी आहे. स्टिचेस त्यांचे इतकं सुंदर आहे की त्याला आतून बाहेरून सुद्धा पाठीमागून सुद्धा कुठेच ते निघालेले नाहीये त्याचे धागे दोरे. महालक्ष्मी नऊवारी देवीच्या साडीमध्ये कलर ऑप्शन तुम्ही बघू शकताय. ग्रीन आहे, पिंक आहे, येल्लो, आणि हा राणी कलर
हा
आणि ग्रीन. खूप चांगले ऑप्शन आहेत. याची प्राइस आहे तीनशे चाळीस रुपये फक्त.
हा नऊ इंच.
नऊ इंच ना, हे थोडी मोठी. आणि ही सात होती ना,
हे नऊ नऊ इंच, सात इंच आहे ती टू एटी.
ही दोनशे ऐंशी ला. सात इंच असेल तर दोनशे ऐंशी आणि नऊ इंच असेल तर ती आहे तीनशे चाळीस ला. नेक्स्ट आपण पाहतोय महालक्ष्मी साडीचं अजून एक, अ, त्यांच्याकडे पॅटर्न आहे, ज्याला पूर्ण प्रॉपर असं वर्क केलंय. यावर दागिने, अ, घालायची गरज नाहीये. ही अशी माळ दिली आहे त्यांनी आणि आतमध्ये मंगळसूत्र आहे. हे पैठणी, अ, साडीच्या कापडापासून म्हणजे पैठणीच्या कापडापासून ही प्रॉपर साडी शिवली आहे. तुम्ही पाहू शकताय यावर मोर आहेत. सो पैठणीचा हा कपडा आहे आणि इथे, अ, त्याच्या शेलाला चंद्रकोर सुद्धा आहे. आणि याची प्राइस रेंज आहे चारशे साठ रुपये. ही किती बाय कितीच आहे?
सात इंचाची आहे ही.
ही सात इंचाची आहे.
त्यामध्ये नऊ इंच पण आहे आपल्याकडे,
ओके, नऊ इंच सुद्धा आहे.
ती पाचशे वीस.
ही पाचशे वीस ला आहे नऊ इंच आणि सात इंच आहे ती चारशे साठ ला आहे. ग्रीन कलर आहे, डार्क ब्लू आहे. इथे सुद्धा ऑप्शन आहे, लाल रंगाचा सुद्धा इथे एक ऑप्शन आहे चांगला.
रेड
ऑरेंज आहे, पिंक पण कलर आहे. तर तुम्ही हा एक पण एक पॅटर्न तुम्ही पाहू शकताय. त्यानंतर आपण पाहतोय वेल्वेटचं कोल्हापुरी.
कोल्हापुरी
ही वेल्वेट कपड्यामध्ये आहे प्रॉपर आणि याची प्राइस रेंज आहे ती तीनशे वीस रुपये. ही सात इंच आहे ना, ही नऊ इंच आहे.
नऊ इंच आहे ही. हे सात इंच येणार टू एटीला.
टू एटीला सात इंच. आणि वेल्वेट मध्ये जी आहे ती, वाव किती सुंदर आहे वेल्वेट जी आहे तीनशे वीस ला. रेड, खूप सारे रंग आहेत याच्यात, येल्लो कलर पण आहे. इथे तुम्ही पाहू शकता चंद्रकोर पॅटर्न मध्ये सुद्धा सा-, देवीच्या साडीचा ऑप्शन आहे. हा सुद्धा जो ही सुद्धा जी साडी आहे ती पैठणीच्या कापडाने शिवली गेलेली आहे आणि यात स-, रंग आहेत. ही नऊ इंच आहे ना, ही नऊ इंच आहे आणि याची प्राइस आहे तीनशे ऐंशी.
हा नऊ इंच आहे.
खूप कलर आहेत
त्यामध्ये सात इंच पण मिळेल.
आणि यात सुद्धा सात इंच आहे. ही सात इंच ना,
नाही, तो वेगळा पॅटर्न आहे, सेम मध्ये मिळेल.
वेगळा पॅटर्न. ओके, त्याची प्राइस काय असेल सात इंचची?
ती तीनशे तीस, ही थ्री एटी, थ्री एटी.
तीनशे तीस आणि नऊ इंच तीनशे ऐंशी रुपये. त्यांच्याकडे खण साडीमध्ये सुद्धा ऑप्शन आहे.
खण साडी टू फिफ्टी पासून सुरुवात होणार.
सुरुवात होते वेगवेगळे, हा रेंज नुसार त्याची साईज बदलतीये.
मग सात इंच, सहा इंच पण असेल, नऊ इंच पण आहे, रेंजनुसार.
त्यांनी मला एक ऑप-, छान असं हे दिलंय वेणीसाठी स्टँड. बरेचदा तक्रार असते वेणी राहतच नाहीये डोक्यात, सो हा एक स्टँड आलाय जो वेणीसाठी युजफुल आहे. कितीला आहे?
हे आपल्याला वन फिफ्टीला पडणार.
एकशे पन्नास ला फक्त, कायमस्वरूपी होऊन जाईल. चांगला ऑप्शन आहे. देवीच्या मुकुट, अ, कलशावर ठेवल्यानंतर हार घालायचा असेल तर किंवा ज्वेलरी घालायची असेल तर हा स्टँड एक ऑप्शन त्यांनी, अ, आणलाय, नवीन आहे, काहीतरी वेगळं आहे. अ, हा कलशावर ठेवल्यानंतर तुम्ही यात, अ, ज्वेलरी किंवा
ज्वेलरी वगैरे, हार वगैरे, गजरे सगळं घालू शकता सजवण्यासाठी.
हा हे झाकलं जाईल त्याच्याने, सजवण्यासाठी याचा वापर होईल.
ते नारळामध्ये टाकायचं, ते नारळ असा जाणार त्यामध्ये, मग त्यावर तुम्ही मुखवटा लावू शकता, मग तुम्ही सगळं सजवू शकता.
हा हा कलश हा ओके आणि बाकी सगळं कितीला असतंय?
ते One fifty.
Okay, एकशे पन्नास ला आहे. वे तर हे चांगला ऑप्शन आहे हा. तर अशाच देवीच्या सुंदर सुंदर मुकुटांसाठी, साड्यांसाठी नक्की भेट द्या Shree swami samarth agarbatti centre, Dadar येथे. या शॉपचा ऍड्रेस आणि नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलाच आहे, नक्की भेट द्या. आमच्या मज्जा पिंक चॅनलचा हा व्हिडिओ तुम्ही दाखवला तर इथे तुम्हाला दहा टक्के सवलत सुद्धा मिळणार आहे. तर अवश्य भेट द्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.